काय?
नाही वाचून
काय
आज
चालेल.
तिला
फास्टर नेटवर्क स्पीड 5G नाही दाखवत
बघा तुम्ही फायदा दाखवतो बघा.
माझ्या संग शेअर करता का?
ठीक आहे, लावतो मी तरी असते बघ.
दिया, Thank you.
पण ते शेअर करायचं नाही.
हो गया खाना?
पाठकाला आहे.
हाय पण ह्याच्यावर नाही शेअर, लगेच ती प्रीमियम मारते.
काय मा ब हा
तुझ्यावर पण घ्यायचं.
ट्रॉफी बिराजदार.
तुम्ही पडसे वापरल्या.
लयच बारक्या सांगितलं.
रमेश भोयर हाय.
थांब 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 थांब.
धनुष हाय. दीदी दीदी बोलते हो रेसिपी कमेंट करते काय ना?
दिवसभर तुम्ही
नीच कही का?
हा?
बरोबर आहे का बघितली?
नाही, मस्त आहे, चांगले.
बरोबर आहे ना?
भैया आहेत का? होय.
जा. मी येते, तुम्ही जा नंतर. मी येते, मी बघून
काय हो, लय दिवसांनी दिसलं.
जेवण झालं?
हो, झालं की जेवण.
चक्कर मारा.
हो का?
पावसामुळे कुठं इकडे यायला घरानं सगळी कुत्रे हरलेली आहे रानात.
हा ना, तेच. हा, मी म्हणते गावाला गेलं का काय?
नाही हो, गावाला शाळा चालू आहे.
हा.
Hi, hello hello hello. झालं का जेवण आहे सगळ्यांचं? कसे आहेत सगळेजण? लाईक करा, लाईक. कुठल्या तुम्ही? मी पुण्यात राहते, पुण्याहून आहे. तुम्ही कुठून आहेत? नमस्कार सपना, नमस्कार ताई, नमस्कार सपना ताई, कशा आहात तुम्ही? Hello, hi Rameshwar, thank you, thank you. Hello, hi. ही कोण आहे? दिनेश नाईक, हाय दी, हाय. सपना, तुमचं बरं पोटच दुखतं हो लाईव्हला आल्यानंतर. नीट कमेंट करत जा, नाही तर लाईव्हला यायची काही गरज नाही. हा, सांगते मी. हा, लाईक बाई बाई का बाबा ऐकूनच ठाऊ. हॅलो, हाय. झालं का जेवण सगळ्यांचं? अनिल नाईक हाय. अनिल निकळे हॅलो हॅलो. हे कोण? निखरिका कुमारी, हेलो. मेरा नाम लो. हाँ, लिया तुम्हारा नाम, मतलब आपका नाम लिया. कैसे हो? मराठी हो, मी मराठी आहे, मराठी बोलते. ज्यांना मराठीमध्ये कमेंट करता येत नसेल त्यांनी हिंदीमध्ये कमेंट करा. ज्यांना मराठी येते त्यांनी मराठीमध्ये करा. अरे दीदी, थोड़ा सपोर्ट तो करिए हमारा. ठीक है, ठीक है, ज़रूर करेंगे सपोर्ट आपको. Hello hello. Hindi भी आती है, वेरी गुड. हाँ हाँ, आती है. हॅलो हॅलो, तुमचा आवाज खूप छान आहे. Thank you, thank you. Ramakrishna Hari. Ramesh दादा. कहाँ से हो भाभी जी? महाराष्ट्र में, महाराष्ट्र से हूँ मैं. ताई, जेवण झाले का? काय शरदार सरदार सनादी सनादी. हो हो, जेवण झाले माझे दादा. तुमचं झालं का जेवण? कुठे कोण? ही कोण आहे? रामचंद्र वाघ, हॅलो, हाय. हॅलो, जेवण झालं का मॅडम तुमचे? हो हो, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण?
कौन है आप? क्या बोल रहे हो? मराठी में बात कर रही हूँ. तुम गुजरात. मराठी में बात कर रही हूँ. गौतमाल. गाव कुठले तुमचे? मी लातूरचे आहे, पुण्यात राहते. हिंदी बोलो. हाँ, हिंदी में भी बात कर रही हूँ मैं. आप बोलो, कैसे हो आप भैया? कहाँ से हो? मी बी लातूरमधलाच आहे. हे कोण आहे? हनुमंत सूर्यवंशी. हो का? मी पण लातूरचीच आहे, पण पुण्यात राहते बघा. खूप सुंदर दिसता. Thank you, thank you. Ramesh Swami hi. पुण्यात कुठे बाबा? पुण्यात हडपसरला राहते मी. जेवण झालं का पूजा?
नाही, बाकी.
भैया कधी येणार आहेत?
11 वाजता येईल.
का? बरं बरं. मग झाले का सगळ्यांचे जेवण हे? लातूरमध्ये कुठे? औसा औषधाची आहे मी. Hello hello hello. Anish Chaudhari hi. Sameer Shaikh hi. मावशी हाय. लाईक करा, लाईक सगळ्यांनी लाईक करा, प्लीज प्लीज लाईक करा. सन के राज hi. Hello. What is your name? माझं नाव सुरेखा आहे. महाम. पुण्यामध्ये कुठे राहता? हडपसरमध्ये राहते. आम्ही पुण्यात कात्रजला राहतो. हो का? बरं बरं.
मावशी, मी नगर जिल्ह्यामधला आहे. आपण? हो का? मी पुण्यात राहते, पुण्यामध्ये हडपसरमध्ये राहते. हो का? बरं बरं. हडपसर भाजी, हडपसर भाजी मंडईच्या साईडला का तुम्ही? नाही नाही, भाजी मंडई साईडला नाही. हाय, मेन रोड हायवे आहे ना, त्याच्या थोडंसं आतल्या बाजूला राहतो आम्ही. लाईक करा, लाईक. संतोष जाधव, आपलं गाव कोणतं? मराठी बोलता आणि भाभी म्हणता का? ताई म्हणा का दुसरं काही म्हणा, भाभी हिंदीमध्ये बोलतात. शुभम गडे, शुभम गडे हाय. प्रकाश, कसे आहात ताई? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? झालं का जेवण आहे तुमचं? अनिल मोरे, हाय ताई, हाय.
कसे आहात ताई? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? जेवण झालं का सर्वांचं? लाईक करा, जे जे नवीन जुडत आहे त्यांनी पण लाईक करा, सबस्क्राईब करा जे नवीन आहेत ते. आणि माझ्या चॅनलचे व्हिडिओ कॉमेडी असतात, तर सगळ्यांनी नक्की पहा. पाऊस आहे का तुमच्याकडे? तुळजापूरला भरपूर पाऊस चालू आहे. हो का? आमच्याकडं इतका नाही येतोय, थोडा थोडा. कोणत्या कोणत्या गावाहून बोलता? मी पुण्यात राहते, पुण्याहून बोलत आहे. सासवड रोड जातो त्यासाठी. दीपक जाधव, तुम्ही एवढं खोलावर चौकशी काय करतायत? नीट बोलायचं असलं तर बोला, नाही तर लाईव्हमधून निघा. कुठं राहता, कुठल्या सोसायटीत, कुठल्या गल्ली बोळात राहता, एवढी चौकशी करायची काहीच गरज नाही आहे. महादेव महादेव गडगिले आम्हाला रिप्लाय केला नाही. दादा लक्ष केलं नसेल हो. कमेंट कसं पटपट आल्यामुळं वरी जात आहेत. कल्लूराम आले, चांगले कमेंट करा रे दादा, मोठ्याने बोला. मोठ्याने हो का? बरं बरं. इंडियन डॉन आले का? Like done, thank you thank you. ताई आपले नाव काय आहे? मी सुरेखा नाव आहे माझं. शिवछावा मावळा काय संघटना महाराष्ट्र राज्य. जय जिजाऊ, जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. कसे आहात दादा तुम्ही? झालं का जेवण आहे तुमचं?
सुरेखाताई, आपण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. Thank you, thank you. जेवण झालं का तुमचं? काय नाव म्हणलेले तुम्ही? शांताराम. जेवण झालं का दादा तुमचं? मग कुठून आहात मॅडमजी? अक्षय आंबेडकर, अक्षय आंबेकर, सॉरी आंबेकर. मी पुण्याहून आहे. सीमाताई आल्या वाटतं. सीमाताई, नियतीचा खेळ. नमस्कार ताई, नमस्कार. झालं का सीमाताई जेवण तुमचं? कशा आहात तुम्ही? माझं जेवण झालं तुमचं? हो का? मग आमचं पण झालं जेवण मगाशीच. अर्धा तास झालं जेवण. आज जरा लवकर जेवण झालंय. तुम्ही जेवलात का ताई? हो हो, झालं जेवण बघा. सीमाताई, तुमच्या चॅनलचं काय नाव आहे हो? मी सर्च केलं पण काही आलंच नाही सबस्क्राईब करण्यासाठी. सांगताय एकदा काय म्हणजे चॅनलचं नाव आहे ते? अक्षय, मी वडकी. हो का? बरं बरं. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अमोल पाटील ताई, खूप छान बोलता तुम्ही. Thank you, thank you दादा. अमोल दादा, कुठून आहात तुम्ही? कोणतं गाव आहे तुमचं? झालं का जेवण आहे तुमचं? लाईक करा, लाईक, सगळ्यांनी लाईक करा. एक मिनिट, आम्ही परत येते लाईव्हला लगेच. एक मिनिट.